अ, एक फार सध्या आपल्याकडे चर्चा असते ती म्हणजे परदेशामध्ये शिक्षण घेण्याची. आणि मला असं वाटतं की साधारण मार्च एप्रिल नंतर ना या जाहिराती पण पॉपअप व्हायला लागतं, म्हणजे सोशल मीडिया असू द्या किंवा इतर ठिकाणी सुद्धा. आणि मग मला वाटतं मेडिकल क्षेत्रामध्ये ते खूप वर्षांपासून आहे, आता इतर क्षेत्रांमध्ये पण येतंय. काय त्याबद्दल काय सांगाल?
दोन भाग आहे त्याच्यामध्ये. एक असलेली क्रेज आणि ती मेडिकल सोडूनच्या विषयात थोडी जास्ती आहे की मला बाहेरच शिकायचं, परदेशातच शिकायचं, म्हणून बारावी नंतरच परदेशात जाणाऱ्यांचं प्रमाण दिवसेंदिवस खूप वाढतंय.
हम्म.
पालकांनाही वाटतं की जाऊ दे, एकुलता एक मुलगा आहे किंवा फार तर दोन मुलं असतात, त्याची हौस झाली पाहिजे, पाठवा त्याला, कर्ज काढू, काहीही करू. पण हे खूप चुकीचं आहे. याचं कारण असं आहे की ती मुलं अतिशय इमॅच्युअर असतात बारावीनंतर, त्यांना जगाचा अनुभव नाही, तिथे कुठंतरी ती बहकण्याची शक्यता सगळ्यात जास्त. दुसरं म्हणजे कॉस्ट एलिमेंट इतका प्रचंड आहे. बाहेर शिक्षण हे भारतातल्या शिक्षणापेक्षा प्रचंड महाग आहे. तिसरी गोष्ट, नुसतं तुम्ही ग्रॅज्युएट करून थांबणार नाही, तुम्ही पी जी करणारच आहात, तर मग पी जीलाच गेलेलं काय वाईट?